आ, दादा काय सांगाल मला वाल्मिक कराड यांच यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा ये याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सारमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते का दिसलं बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारून दोन दोन पाच पाच हजाराचे प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जोडून ये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आले त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जेव्हा धोका आहे ते कुटुंब मा मारून टाकू शकते पण एकही आरोपी कामा कामाने आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणे घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे यांना जातपात काय कळत नाही याला जात पात कळत नाही याला जर जातपात कळत असते ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथ ती उठलीच नसती यांच्यामुळं आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे आली याला जात पित काय नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चेर बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे कामं करतो याला जातीपातीच नाही देणार गेला दुसऱ्या जातीवादी म्हणता याच्या टोळ्या आंदोलन करती पुढं रास्ता रोक करती माझ्या विरोधात यो धनंजय मुंडे बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपशी नोंदी तुला दाखवतो परळीपासून मुंबई पर्यंत हो ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे बारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता जण टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो मी वंजऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बाराबोलीच्या दारांना कोणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं की याला लोकाला कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जात त्या राज्याकडे जातीनं बघितलं जात नाही हे ना याचा पाप झाकायसाठी ओबीशी म्हणतो जातीच्या तो पदरा पदराच्या गेला पाहायला लागला आता पाप तू करणार हे पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखी सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच आहेत त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना आणि सगळ्यांचे नार्कोटेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा सहा आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार कोणा कोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवत नाही ते मुख्यमंत्री सभी लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असलाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत हा त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार आहे एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका धोकाही सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची कुटुंब तुमच्या घरी आले तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं कुटुंबा लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही आणि ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे ती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही हे आम्हाला शंभर टक्के खात्री आणि सुटणार पण पन नाही पण जर सुटला तर सामना आमच्या सांगाय त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ते तुम्ही घेत आहे त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडे नाव समोर आले मात्र त्यांच्यावर कुठलंही कारवाई जी आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा घेत त्या दलिनदाराचं ना कोण नाव घेतय ते असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतलं दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुख याला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मुतात हराम करावे होतो मी मराठ्याच्या अवला देणार आमचे सुद्धा आम्हाला चिड असेल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वनवन इंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही असं सांगितलं होतं आम्ही वंजऱ्याला सोडणार नाही म्हणलो का वंजाऱ्याला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलू त्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही खुनं करून द्यायचं का त्याला खुणं करी फिरू द्यायचं त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की त्यो लोकांना दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरतो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलं नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं का आणि पेंडे काय बार बारीण तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला मी एवढे सोप्या गोष्टी आहेत का ते राहाच किती करतोय तो टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून द्यायचं म्हणून गप येत आम्ही तुला वोट राहिला आम्हाला ना, वेळ नाही लागणार आहेतच की चिमूट भर पण आम्हाला जातीवादी म्हणणार कस काय जातीवादी म्हणणार माणसं आमचे मेले मोर्चे तू करतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता अठराशे चौऱ्याऐंशी चा मराठ्याचं आरक्षण गरिबाचा लेकर मी न्याय मागतो मराठ्याचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला त्या संतोष भाईंना मी न्याय मागतो जातीवादी मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणता जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या उभा राहणार तुम्ही तुम्ही जातीवाद जातीवादी मी <5 anxious>? में है। में का ही कुठली पद्धत आहे तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी का ते जातीवादी नेमका कोण काय व्याख्या या राज्यात जातीवादाची मला ही सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आता नव्वदला मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही आय ही कोणती पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाचं भोगायची वेळ आता आली ज्या टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याच काय असलं की लोक पाठ आंदोलन करायला लावतो त्यांना ला पाठबळ देतो आता पाणी माझा फोटो व्हायरल झालेच नदी पैसे पुरवतो कोणाच्या गाड्या कुठून येतो त्या सगळ्यांना माहिती कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात शिरूरमधून कशा कसे येतात तू काय सगळ्याला माहिती सगळं कोण कोणाला काय पुरीत होता माणुसकीच ना तर एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी तू आणि तो पुरविले अरे आम्ही काय थोडे आहेत का सहा कोटी येत अर्धे आम्ही एकटेच तेच येत काय पुरी तू काय येते येतो निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागते तो ड येऊन सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंजेने सांभाळले नाही तो तोय शब्द उलटा उलटाला झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठे उपशनाला आंदोलनाला बसले किती आंदोलन करायला लावतो लो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत तुला शाना आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देत पुरवित काय करत तुमच्याच लोक काय सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा गाडा भरला संतोष भाईचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होत ते आणि आता त्याच्या बाजून नाही मागतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरा जातीवादी कोण मी तर गरीबाच्या बाजूने उभा राहणार कोण काय म्हणतात मला त्याशी नाही हा माझ्या मा समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा संतोष देशमुखांचा जे खुनातले आरोपी एकही सुटता कामा नाही एक, का एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे तो शांत राहणार नाही आमच्या संग त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली जामिनाचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा मग तुमची काय भूमिका असणार जामिनाचा मार्ग मोकळा होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्यात कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खुन करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतके योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधाचे टोळी काय काम सरकारला त्याला सोडून जामीन फिमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळण तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल ले फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपास लागत नाहीत आणि जामिनाचे विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंड्यात टोळीन सुरू केले सरकारमध्ये त्याच्यात काय बदल खून करणाऱ्याला पाठीशी घालत सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या की आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहीत नाही पण असतीलच ना गुंडासाठी या एखाद्या वेळेस आरोपीसाठी आरो मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत बघ हो मला नाही आठवत हो ही पहिली प्रक्रिया आहे राज्यातली देशातली की आरोपीच्या बाजूने मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली आहे आता तुम होणार आहे मागचं माहित नाही पण इथून पुढे कोणत्या जातीत असे भांडण कोण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघले झेंडे घेऊ हे शंभर टक्के आहे आता कारण रूढ पाडली हो महात्मा धनंजय मुंडे येऊ यांनी मोठं कुडून पुढे शिक्षण घेऊन आला काय घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अहो याने ना आता आता तर शंका त्याच्यावरती असे आहेत त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचं सुद्धा वाजवित आहे त्यांचं सुद्धा वाजवी याची अशी टोळी आहे या धने मुंडे आमच्या विरोधात जेव्हा बोलन तो यांचा मित्र आहे मला येते यांच्या इतक्या माजुरडी येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलन तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठं घेऊन चालले ते पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याचा त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते याचा अर्थ असा होतो शत्रू समजतात मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी टोळी हिची हिचा टोळीचा लवकर नायनाट होणार आहे जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहितीये बाकीच्या या गप्पा अंदामान घरात बसून आम्हाला माहिती तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराचे सुद्धा खून केले त्यांनी त्यांनी वंजराचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी गाव मुंनी तिथं मारून टाकलं एक धनगराचा बोरगे यांनी इथं आपलं भाग पिंपळ गावला लांब नाही इथं गेवरायच्या पलीकडचे तिथंही मारून टाकलं याला जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियती यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथेही ह्या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणीच मरण यातनं भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रोड पाडायला लागला वेगळा पुढे इथं परळीपासून मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कसं काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही एक याच्यातला आरोपी सोडता कामा नाही जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणार आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळे ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत त्यांना सगळ्यांना तीनशे दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्र्याचा